हे कशापासून काय काय असते मला सांग जरा.
हे दोन्ही चंदन असतंय, हे अष्टगंध आणि बुक्का असतंय.
हा. नमस्कार मित्रांनो, आज मी श्री क्षेत्र पंढरपुरात आलेलो आहे. विठ्ठल रखुमाई मंदिर तसेच चंद्रभागा नदी आणि विठ्ठल मंदिराच्या आजूबाजूच्या परिसराचा आज मी आढावा घेणार आहे. तर चला आज आपण पंढरपुरात विठुरायाचं दर्शन घेऊन आजूबाजूचा परिसर निहाळूया. bhatkantimanachi. पंढरपूर हे सोलापूर जिल्ह्यातील चंद्रभागा नदीच्या काठी वसलेले एक लोकप्रिय तीर्थक्षेत्र आहे. अनेक वारकरी जेव्हा पंढरपुरात दाखल होतात तेव्हा या चंद्रभागेत स्नान करून मगच विठ्ठलाचं दर्शन घेतात. विस्तीर्ण अशा पसरलेल्या चंद्रभागा नदीच्या काठावर परमभक्त पुंडलिकाचे मंदिर आहे आणि यालाच महाद्वार घाट असेही म्हणतात. पंढरपुरात आल्यावर भक्तनिवास भरपूर सापडतात. मी सुद्धा अशाच एका महेश्वरी भक्तनिवासमध्ये राहण्याची व्यवस्था केली होती. भक्तनिवासातून बाहेर पडल्यावर प्रथमच गणरायाचं दर्शन घेतलं आणि पुढे पुढे निघालो.
नमस्कार मित्रांनो, मी संतोष मुळीक. मी आज पंढरपूरमध्ये आलेलो आहे आणि आपल्या लाडक्या विठुरायाचं मी आज दर्शन घेणार आहे. पण इथे हे जे ह्या साईडला इथे मंदिर आहे, इथे सर्वप्रथम नामदेवाची पायरी आहे आणि या पायरीला या पायरीचं दर्शन घेऊनच आपल्याला पुढे जायचं आहे. इथून आपल्याला मुखदर्शन पण मिळतं, पण आतमध्ये कॅमेरा न्यायला परवानगी नसल्यामुळे मी फक्त देवाचं दर्शन घेणार आहे आणि पंढरपुरातील जे काही आजूबाजूचा परिसर आहे त्याची तुम्हाला इत्थंभूत माहिती देणार आहे. तर चला आपण या पंढरपुरात पण फिरूया. वय आणि शरीर थकलं तरी विठ्ठलाची आस काय सोडत नाही, त्याचंच हे उदाहरण हे आजी आजोबा आम्हाला भेटले. पंढरपुरात फेरफटका मारत असताना या दोन आज्या आपसात मस्त गप्पा मारत असताना मी पाहिल्या, म्हणून कुतूहलाने मी माझा कॅमेराही चालू केला. विठ्ठलाला भेटून त्याही सुखावल्या होत्या ह्या त्यांच्या चेहऱ्यावरून स्पष्ट दिसत होतं. पंढरपुरातील हा रस्ता थेट मंदिरापर्यंत जातो आणि आपण नामदेव पायरीपर्यंत येऊन पोहोचतो. इथूनच नामदेव पायरीवर नतमस्तक होऊन पुढे विठ्ठलाचं मुखदर्शन घेण्यासाठी जावं लागतं. पंढरपुरात आल्यावर मी सुद्धा एक सुंदर असा नाम लावून घेतला.
दुकान आहे
ह्याचं पण घे, ह्याला पण दिसू दे. झालं लावून?
लाव लाव आता द्या लाव लाव म्हणजे लाव.
हा
माऊली तुकाराम, माऊली तुकाराम, माऊली तुका. किती किती
देतात का?
हा.
पंढरपूरमध्ये वर्षातून चार एकादशांना चार यात्रा भरतात. चैत्री, आषाढी, माघी आणि कार्तिकी. त्यातील आषाढी कार्तिकीला भरणाऱ्या यात्रेस लाखो भाविकांचा सहभाग असतो. पंढरपूरला मराठी संस्कृती घडवणाऱ्या थोर भागवत धर्मीय संतांनी नावारूपास आणलेले हे महाराष्ट्राचे आद्य व पवित्र तीर्थक्षेत्र मानले जाते. या भागवत धर्मातील संत म्हणजेच संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत नामदेव, संत एकनाथ, संत निवृत्तीनाथ, मुक्ताबाई, चोखामेळा, सावतामाळी, नरहरी सोनार असे अनेक संत या महाराष्ट्रात होऊन गेले. या सर्व संतांनी या विठ्ठलासाठी खूप असे अभंग, गवळणी, भारुडे असं खूप अभंग साहित्य लिहून ठेवलेलं आहे आणि तेही आज आपल्या संग्रही आहे. आणि त्यांच्याच अभंग आणि गवळणीमुळेच या तीर्थक्षेत्राला अनन्यसाधारण असं महत्त्व आलेलं आहे.
मी सुद्धा त्या परम परमेश्वर पांडुरंगाचं मनोभावे दर्शन घेऊन बाहेर पडलो. पंढरपूर हे एक पवित्र स्थान असून ते भारताची दक्षिण काशी आणि महाराष्ट्र राज्याचे कुलदैवत म्हणून ओळखले जाते. श्री विठ्ठलाचे हे मंदिर शके अकराशे अकरा मध्ये स्थापन झाले. स्थापनेच्या वेळी हे मंदिर अगदी लहान होते. असे म्हटले जाते की कृष्ण ज्यावेळी पुंडलिकाला भेटण्यासाठी पंढरपुरात आला होता त्यावेळी पुंडलिक आपल्या आईवडिलांच्या सेवेत मग्न होता. आपल्या दरवाजात उभे असलेल्या कृष्णाला त्याने पाहिले आणि आपल्या जवळची एक वीट त्याने पुढे सरसवली आणि त्याला त्या विटेवर उभे राहण्यास सांगितले. इकडे पुंडलिक आपल्या आईवडिलांच्या सेवेत व्यस्त आणि तिकडे कृष्ण कटेवर हात ठेवून विटेवर उभा होता. पुंडलिकाची ही आईवडिलांबद्दल असलेली सेवाभाव वृत्ती पाहून कृष्ण सुद्धा प्रसन्न झाला आणि त्याने पुंडलिकाकडे वर मागितला आणि येथेच उभा राहून येणाऱ्या असंख्य भक्तांना असंच दर्शन देत राहा. तोच हा पांडुरंग जो युगे अठ्ठावीस विठेवरी उभा आहे अजूनही.
Dim dum da na da dim da na da dim dum da na da dim da na dim dum da na dim dum da na da dim da na na o da ni da da ni da na di da na na o da ni da da ni da na di da na na da na da di ya na da dim dum da na da dim da na dim dum da na da dim da na dim dum da na ta na dim da na da dim da na na da na dim da na da dim da na da na da di ya na di ya na da na na da na dim da na da dim da na na da na da di ya na di ya na da na na da dim da na na da na da di ya na da na da na da na dim dum da na da dim da na na dim dum da na Ah, dim dum da na da dim da na dim dum. Sa re ga ma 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 ga re ga ma pa da ni sa ni da ni da da ni da sa ni da ni sa re ga re sa ni re sa ni da ni sa ni da ma ma ga re da ni re sa dim dum da na da dim dim dum da na dim dum da na dim dum da na.
हे तुळजापूरच्या भवानी बांगड्या,
भवानी बांगड्या.
तुळजापूर भवानी देवीच्या बांगड्या असतात त्या.
अच्छा अच्छा, देवीच्या बांगड्या या.
हा बस बस. हा बघा, हा एक मुलगा आपल्याला अं, पंढरपुरात भेटलेला आहे. तुझं नाव का?
आर्यन दीपक नवले.
आर्यन दीपक नवले. म्हणजे तू हे हेच करतो का?
हा, शाळेत पण जातो नववीला,
शाळेत जातो? शा नववीला आहे. बघा, हा मुलगा नववीला पण आहे आणि आता सध्या शाळेला सुट्टी आहे ना, सोळा तारखेला सुट्टी आहे.
सोळा तारखेपर्यंत.
अच्छा, मग त्या ह्याच्यामध्ये तो आता हे करतोय. मग हे कशापासून हे काय काय असते मला सांग जरा.
हे दोन्ही चंदन असतंय, हे अष्टगंध आणि बुक्का असतंय.
हा, अच्छा, कुठचं हे हे काय?
हे चंदन पांढरा आणि हे पिवळा चंदन आणि हे बुक्का आणि हे अष्टगंध.
हा हा, पिवळा चंदन, अष्टगंध आहे.
हा,
म्हणजे हे सगळं तुम्ही घरी स्वतः बनवता की विकत आणतोय?
विकत मिळतंय ते आणून ग- बनवतो मग परत.
अच्छा, विकत आणून परत बनवतो. अच्छा, दिवसभर हे करतो,
नाही, अकराला येतो आणि पाच सहा वाजता जातो.
रोज करतो? रोज
हा, रोज सुट्ट्या असल्यावर शाळेला.
सुट्ट्या असल्यावर. अच्छा, म्हणजे असे तुमचे स- सगळे लोकच करत असतात नाही, मुलं कोणी असतं करत करत असतात.
हा, घरात आमच्या मी एकटाच करतो, बाकी करतात की.
मग शिक पुढे, हे अभ्यास पण करायचा, हे का आपण हे काय करायचंच आहे.
शिकतोय ना.
ओके, चाल बाय.
ओके.
माऊली रामकृष्ण हरी. पंढरपूरला आल्याच्या नंतर आपण जेव्हा दर्शन रांगेमध्ये असतो आणि विठ्ठलाचं दर्शन घेतो, त्याच्यासाठी चार पाच तास तर जाणारच. त्यावेळी भूक पण लागते आणि अशा वेळी हायफाय हॉटेलमध्ये जाऊन जेवण्यापेक्षा आपण इथे बघ, इथे झुणका भाकरची अशी दुकानं आहेत आणि या झुणका भाकरच्या दुकानामध्ये आपण येऊन वीस रुपयाची झुणका सहज खाऊ शकतो. आणि या झुणकेने, या झुणका भाकरने आपलं पोटसुद्धा भरपूर भरतं. तर चला तर आपण पण एखादी झुणका भाकर खाण्यासाठी जाऊया. आणि हो, ही झुणका भाकरसुद्धा आपल्याला ताजोताज आणि एकदम गरमागरम भेटते, त्यामुळे ती झुणका खाण्याची जी मजा काय ती औरच आहे. मित्रांनो, श्री विठ्ठलाचं मनोहरी दर्शन घेऊन मग मी श्री क्षेत्र गोपाळपूरकडे निघालो. असं म्हणतात हे टेकडीवर असलेलं मंदिर श्रीकृष्णाच्या चरणकमलाने पवित्र झालेलं आहे. तसेच येथे पांडुरंगाचे परमभक्त संत जनाबाई यांचं सुद्धा एक सुंदर असं मंदिर आहे. काहीशा पायऱ्या चढून आल्यावर या भल्या मोठ्या प्रवेशद्वारातून आत प्रवेश करून मी मंदिरात प्रवेश केला.
राधा राधा कृष्ण राधा, राधा राधा कृष्ण राधा. फोटो वरती बघ, वरती वरती बघ. रामकृष्ण माऊली. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा. साक्षात विठुरायाचं मनोहरी दर्शन आणि पंढरपुरातील गोड आठवणी घेऊन मी माझ्या परतीच्या प्रवासाला निघालो.